नमस्कार, TV देश दर्पणमध्ये आपलं स्वागत. मी तनुश्री. आता बघूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी गट ग्रामपंचायत मेटाउमरी गिरोलाचा ग्रामपंचायत सदस्य, प्रभाग क्रमांक 2चा. मेटाउमरी गिरोला गट ग्रामपंचायतच्या अंतर्गत येणाऱ्या परिसरामध्ये काही अंड्यामधून निघालेली मेलेली पिले आणि फुटलेले अंडे, भरपूर त्याच्यामध्ये घाण पदार्थ आहे. असे गाड्यांनी ढीग जसे मोठ्या प्रमाणात आणून टाकलेले आहे त्या परिसरात. त्यामुळे तिथेच जिथे ते अंड्यांच्या पिल्यांचे ढीग टाकलेले आहे तिथे मेटाउमरीची ऑक्सिजन नर्सरी आहे झाडांची, त्याच्याजवळील बिलकुल तो प्रकार घडलेला आहे. त्यासाठी आम्ही हिंगणा पोलीस स्टेशन, तहसीलदार आणि BDO साहेब.
आणि दुर्गंधी पसरली आहे मोठ्या प्रमाणात, रोगराईची शक्यता आहे.
खूप जास्त रोगराईची शक्यता आहे आणि दुर्गंधी पसरली आहे. त्यासाठी आम्ही कंप्लेंट आणि निवेदन वगैरे दिले आहे पोलीस स्टेशन, तहसीलदार आणि BDO साहेबांना.
हो, काय सांगाल, निवेदन दिलं आहे तुम्ही आणि जे मला जे माहीत पडलं की मेलेल्या कोंबड्यांची पिलं, अंडे, सडलेले अंडे आणि तुमच्या गावाच्या परिसरामध्ये आणून टाकतात, काय विषय आहे नेमका?
हा नेमका विषय असा आहे साहेब, मी अनिल धनोरे, सामाजिक कार्यकर्ता, मेटाउमरी. आज आमच्या गावाच्या गट ग्रामपंचायतमध्ये दोन्ही गावाच्या गिरोला आणि मेटाउमरीच्या मधामध्ये आमची एक नर्सरी आहे. तिच्या आजूबाजूला सडलेले पिले, कोंबडीचे सडलेले पिले, अंडे तसेच घाण पदार्थ खूप फेकलेले आहे. आम्ही गावकरी एवढे त्रस्त झालो आहोत. आता हे जे महामारी पसरत आहे बिमारीची, याच्यामुळे आम्ही खूप त्रस्त आहोत. त्याच्यामुळे आम्ही निवेदन पोलीस स्टेशन, तहसीलदार साहेब आणि BDO साहेब यांना देण्यात आलं आहे. अगर समजा हे अगर प्रकरण 2-4 दिवसात नाही थांबलं तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
मी बाबा शेषराव डाब, गट ग्रामपंचायत मेटाउमरीकडे उपसरपंच आहो. जे आता कोंबडीचे अंडे आहे, पिले आहे, हे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना बहुत त्रास आहे. काम करू देत नाही, बाया मंडळी आहे, सगळे लोकांना आहे. त्यांना ह्या त्रास असल्यामुळे ह्या पिल्यांचा बंदोबस्त होण्याची
म्हणजे पोलीस तुम्ही निवेदन दिलं, त्याच्यावर यांची काही कारवाई झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे.
हा, चौकशी झाली, याच्याबद्दल आम्ही सगळ्या
दुर्गंधी पसरलेली आहे, रोगराईची शक्यता मोठ्या प्रमाणात.
हो, ठीक आहे.
हो, नाव सांगा.
माझं नाव रोशन माधवराव घाटुर्ले आहे.
घाटुर्लेजी, काय सांगा?
आमच्या गट ग्रामपंचायत मेटाउमरी गिरोला या दोन्ही गावाच्या मधामध्ये एक ऑक्सिजन नर्सरी आहे.
बरं, म्हणजे हे ऑक्सिजन नर्सरी काय नेमकं गावाला ऑक्सिजन देते की काय? नाव आहे फक्त ना?
नाही, ऑक्सिजन नर्सरी म्हणजे गावाला तयार केलेली गावासाठी ऑक्सिजनसाठी तयार केलेली.
तयार केलेली आहे. त्या नर्सरीजवळ हे अंडे, कोंबड्याची पिलं सडलेले याचे ढिगं टाकलेले आहे, तर ते खूप वास येत आहे.
सडलेले मेलेले.
आम्ही स्वतः जाऊन पाहिलं, माझं तिथं शेत आहे, तर खूप दुर्गंध येत आहे त्याचा.
त्याच्यामुळे गावामध्ये रोगराई पसरण्याची
त्याच्यामुळे गावामध्ये रोगराईची खूप शक्यता आहे.
शक्यता आहे. आताही तसे चिकनगुन्यासारखे जे बिमाऱ्या सुरू आहेत, ती बिमाऱ्या आहेतच.
हो.
आणि याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणात रोगराई शक्यता.